ही काव्या, मृदुला आणि आर्या. नमस्कार मंडळी, तर कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आहे देवदिवाळी. देवदिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या गावदेवीची यात्रा आहे आणि आज आपण आता गावाच्या पायवाटेने देवीच्या मंदिरामध्ये जायला निघालो आहोत. व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. प्रथम आपण देवीचं दर्शन घेऊया. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आता देवीचं दर्शन घेऊया आधी.
हे माझे विद्यार्थी.
आता इथे प्रसाद पण नाही काय केलं.
जय देव जय देव. अति प्रसन्न होसी निज दाशा, क्लेशापासून सोडे तोडे बहुपाशा. आंबे तुझ वाचोन कोण पुरले आशा, नरहर तल्लन झाला पद पंचालेशा. जय देव जय देव. तीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, त्वमेव लिंगण अनंत भावे वाळे त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या अनंत देवा त्वमेव सर्व मम देव देव. नळेन वाचा प्रसन्न देवा पूजा घडावा प्रसन्न करोमि यज्ञं सकलभयज्ञं नारायणाले समर्पयामि. केशवं नारायण देवां माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
श्री काळंबा
माते की जय. योग तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा, क्लेश नको अनंतं रघुनायका गणेश. गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मोरया मोरया.
बाळतानी तुझी सेवा करू काय झाली, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाल तुझा कोटी.
सर्व मंगल
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
आई काळंबा माते की श्री काळंबा मातेचा.
जय.
मंडळी, पाठीमागे ज्या मूर्त्या आहेत जुन्या, तर त्याचं सुद्धा दर्शन घेऊया आपण.
संपल्यात मध्ये काहीतरी असतील जास्त.
मंडळी, महाप्रसाद चाललाय. बरेच जण झाले जेवून आता. तिथे खाली सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे, तिथे सुद्धा आपण पाया पडूया. जेवण चाललं आता. मंडळी, तर आता आपण यात्रा फिरूया. इकडे चिनी मिनी बोर आलेत विकायला.
कमी टाकलं ना? अरे बापरे.
आपल्याला यात्रेमध्ये कोण भेटले बघूया. चेहरा बघूनच तुम्ही ओळखाल. S for Satish.
नमस्कार.
मंडळी, तर आपल्याला कोण भेटलेलं आहे बघूया आपण. तर आपल्या कोकणातील फेमस यूट्यूबर S for Satish, तर तुम्ही ओळखलं असेल.
नमस्ते. नमस्कार. तुझं गाव कुठलं, वेसवी का?
हा दादा, मी वेसवी. कसं वाटलं दादा येऊन?
छान, मस्त मस्त. मी इकडे येत असतो आम्ही.
हां
यात्रेनिमित्त आलोय आम्ही आज.
हां हां
एरवी असं दर्शनासाठी येत असतो.
हां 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 हां
छान वाटलं भेटून. बरीच मंडळी ओळखीची भेटतायत.
हां हां
कुठले नातेगोते असतात ना इकडे गावागावातनं.
हां हां हां
चांगलं वाटतं. आणि बरीच मंडळी मुंबईतनं पण येतात दर्शनासाठी.
हां, बरोबर बरोबर.
जागृत देवस्थान आहे, यायला पाहिजे. तुम्ही कधी आलात या फिरायला.
हां हां हां,
बाणकोट, वेसवी, हरेश्वर आलात तर जवळ आहे इथून मंदिर.
बरोबर.
एरवी हा तसा आतमध्ये पडतो थोडा, पण ज्यांना माहिती ते लोक येतात.
हां हां
ज्यांना माहिती असेल त्यांनी येऊ शकता. म्हणजे बाणकोट किल्ल्यावरून हिम्मतगड आहे, तिथून आतमध्ये यायचं जवळ आहे. रोड टच आहे.
हां,
व्हिडिओ करत राहा असेच कंटिन्यू.
हो हो, thank you दादा.
हा? नाही, आज सकाळी झालं म्हणजे आमचे सासरे येणार होते, तर ते मग ह्यांना पाठवलं घरी. इथे जेवण होतं ना त्यांचं, मग ह्यांना सकाळी पाठवलं इथे. सकाळची पूजा वगैरे बघून झाल्यावर ते आता गेले, 4:30ला गेले. ते गेल्यावर मी निघालो.
सरकार कामगार कोण आहेत का बा? सरकार कामगार कोण आहेत का बा? सरकार कामगार. कुलकर्णी कामगार कोण आहेत का बा? कुलकर्णी कामगार कोण आहेत का बा? कुलकर्णी कामगार. अधिकारी कामगार कोण आहेत का बा? अधिकारी कामगार कोण आहेत का बा? अधिकारी. सोनार वतनदार. सोनार वतनदार कोण आहेत का बा? सोनार वतनदार कोण आहेत का बा? सोनार वतनदार आहेत का बा? जोशी भाऊ कोण आहेत का बा? जोशी भाऊ.
कुंभार वतनदार कोण आहेत का बा? कुंभार वतनदार कोण आहेत बा? कुंभार वतनदार.
नाही, जोशी भाऊ. कुंभार नंतर जोशी झालं. मग
कुणबी वतनदार कोण आहेत का बा? कुणबी वतनदार कोण आहेत का बा? कुणबी वतनदार.
परीट.
परीट वतनदार कोण आहेत का बा? परीट वतनदार कोण आहेत का बा? परीट वतनदार.
भंडारी पाटील.
भंडारी पाटील वतनदार कोण आहेत का बा? भंडारी पाटील वतनदार कोण आहेत का बा? भंडारी पाटील वतनदार.
गावित पाटील. न्हावी आहे, न्हावी आहे.
न्हावी वतनदार आहेत का बा? न्हावी वतनदार कोण आहेत का बा? न्हावी वतनदार.
गावित पाटील झाला. गावित पाटील झाला. गावित पाटील.
गावित पाटील कोण आहेत का बा? गावित पाटील कोण आहेत का बा? गावित पाटील.
सुतार वतनदार.
सुतार वतनदार कोण आहेत का बा? सुतार वतनदार कोण आहेत का बा? सुतार वतनदार.
गवळी मेतर.
गवळी मेतर कोण आहेत का बा? गवळी मेतर कोण आहेत का बा? गवळी मेतर.
कोळी उगवतकर. उगवतकर.
कोली उगवत समाज कोण आहेत का बा? कोली उगवत समाज कोण आहेत का बा? कोली उगवत समाज.
मावळकर.
कोली मावळत समाज कोण आहेत का बा? कोली मावळत समाज कोण आहेत का बा? कोली मावळत समाज.
कुणबी समाज.
कुणबी समाज कोण आहेत का बा? कुणबी समाज कोण आहेत का बा? कुणबी समाज.